Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. ठाकुर्ली येथील गावदेवी मंदिरातील देवीच्या पादुका चोरी करून चोरट्यांनी पळ काढला होता. ही चोरीची संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली होती. ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू करत राजेश वंजारे, मोहम्मद शेख, कैलास निषाद या 3 आरोपींना नवी मुंबई येथून अटक केली आहे. ठाकुर्ली येथील गावदेवी मंदिरात 22 मार्च रोजी चोरट्यांनी मंदिरात प्रवेश करत मंदिरातील 1 किलोच्या चांदीच्या पादुका चोरून पळ काढला होता. सदर घटनेतील आरोपी हे नवी मुंबई परिसरात असल्याची गुप्त माहिती पोलीस शिपाई अजित राजपूत यांना मिळाली असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयकुमार कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जगन्नाथ शिंदे यांच्या पथकाने आरोपीला नवी मुंबई येथून अटक केली आहे. चोरीस गेलेल्या चांदीच्या पादुका देखील हस्तगत केल्या आहेत. तसेच या चोरट्यांच्या अजून कोणत्या घटनेत सहभाग आहे का याचा पुढील तपास टिळकनगर पोलीस करत आहेत.
हा, बरोबर आहे. 90 फीटचं गावदेवी मंदिर आहे. त्या ठिकाणी गावदेवीच्या मंदिरातून देवीच्या पादुका साधारण 1 किलो चांदीच्या पादुका त्या ठिकाणी चोरीला गेल्या होत्या. टिळकनगरचे सिनियर PI Vijay Kadam आणि DBचे API Shinde, Jagannath Shinde व त्यांची टीम यांनी अहोरात्र मेहनत घेऊन 48 तासामध्ये सदर आरोपी गुन्ह्यातील आरोपींना जेरबंद करून ज्या देवीच्या पादुका आहेत त्या अगदी जशाच तशा रिकवर करण्यात टिळकनगर पोलिसांना यश आलेले आहे. आरोपी राजेश वंजारे, कैलास निषाद आणि फारुख अली शेख या 3 आरोपींना अटक करण्यात आलेले असून पोलीस कस्टडी रिमांड घेऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने टिळकनगर पोलीस तपास करत आहेत.
सर, यांची हे रेकॉर्ड काय आहे? याआधी पण मंदिर
यापूर्वी रिक्षाचालक आहेत, यापूर्वी काही त्यांचं रेकॉर्ड नाही, परंतु अजून चौकशीचं काम चालू आहे.
पुणेश्वर मंदिर आणि छोटा शेख सल्ला दर्गेच्या अनधिकृत बांधकामावरून झालेल्या वादानंतर कसबा पेठेत तणाव वाढला आहे. शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस सहाय्यक आयुक्तांनी पवळे चौक ते कुंभार वेस चौक दरम्यान फौजदारी प्रक्रिया संहिता 1973चे कलम 144 लागू केले आहे.
लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपावरून महायुतीमधील तिन्ही पक्षात नाराजी पाहायला मिळत आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवारांकडून नाराजांची नाराजी दूर करण्यासाठी प्रयत्न केला जात आहे. दरम्यान बुधवारी रात्री मुख्यमंत्री शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावर तिन्ही पक्षातील नाराजांना बोलून त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न झाला. यावेळी रात्री 8:30 वाजेपासून तर मध्यरात्रीपर्यंत एकामागून एक अशा अनेक बैठका होताना पाहायला मिळत होत्या. शिवसेनेच्या खासदारांची तिकीटं भाजपाकडून कापली जात असल्याचं शिंदे गटाच्या अंतर्गत नाराजीचा सूर उमटत असल्याचं पाहायला मिळत आहे. निगेटिव्ह सर्वे पुढे करून भाजप शिवसेनेचं खच्चीकरण करत अशी अनेक नेत्यांची भावना आहे. लोकसभेलाच हीच परिस्थिती आहे तर विधानसभेला काय होणार या विषयाच्या चिंतेनं शिवसेनेतील आमदारांमध्ये अस्वस्थता निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. जी कारणं घेऊन ठाकरेंची साथ सोडली त्याच उलट कृती होत असल्यानं शिवसेनेचे आमदार चिंतेत आहेत. छत्तीसगडच्या बिजापूर सुकमा जिल्ह्याच्या सीमेवर चिप्पूरभट्टी जंगल परिसरात झालेल्या चकमकीत 6 नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्यात सुरक्षा दलाच्या जवानांना यश आलं आहे. ऐन लोकसभा निवडणुकीपूर्वी मोठी कारवाई करण्याच्या तयारीत असलेल्या या नक्षलवाद्यांचा डाव पोलिसांनी उधळून लावला आहे. छत्तीसगडच्या बिजापूर आणि बासारगुडा पोलीस मदत केंद्राच्या हद्दीतील चिप्पूरभट्टी जंगल परिसरात आज सकाळपासून जवळजवळ 4 तास सुरू असलेल्या या चकमकीत 2 महिला नक्षलवाद्यांसह 6 जणांचा खात्मा केला आहे. ही कारवाई कोब्रा 210, 205, CRPFची 229 B battalion आणि DRG यांचा समावेश असलेल्या सुरक्षा दलाच्या पथकाने संयुक्तरित्या केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. विद्यमान खासदार नवनीत राणा यांना महायुतीचे आमदार म्हणून तिकीट जाहीर केलं आहे. मात्र त्यांच्या नावाला महायुतीच्या घटक पक्ष असलेल्या प्रहार आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून विरोध होत आहे. प्रहार जनजागृती पक्षाचे प्रमुख बच्चू कडू हे राणा यांच्या विरोधात उमेदवार देणार आहे. त्यानंतर आता शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते आनंदराव आडसूळ यांचे चिरंजीव अभिजित आडसूळ यांनी देखील राणा यांच्या विरोधात दंड थोपटले आहेत. यांनी राणांच्या उमेदवारीला थेट विरोध केला असून मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार आहे असं त्यांनी सांगितलंय.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. सत्ताधारी महायुतीकडून जागा वाटपाचा तिढा सोडवण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यामध्ये सर्वात जास्त चर्चा होत आहे ती साताऱ्याची, कारण या जागेवर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी तसेच भाजपाचे दावा सांगितला होता. या जागेवर आता उदयनराजेंना उमेदवारी मिळाल्याचे जवळपास स्पष्ट झाले असून ते भाजपाच्या चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत. दरम्यान उदयनराजेंची दिल्लीवारी यशस्वी झाल्यानंतर आता भाजपाचे धाराशिवचे संभाव्य उमेदवार प्रवीण परदेशी हे देखील भाजपाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. सत्ताधारी महायुतीने अमरावती महासंघातून विधानसभा खासदार नवनीत राणा यांना उमेदवारी दिली आहे. राणा या भाजपाच्या कमळ या चिन्हावरून निवडणूक लढवणार आहेत. दरम्यान राणा यांना तिकीट मिळाले असले तरी त्यांची डोकेदुखी अद्याप कमी झाली नाही. त्यांना तिकीट मिळाल्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते आनंदराव अडसूळ नाराज आहेत. तसेच महायुतीचा भाग असलेल्या प्रहार या पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी देखील राणा यांना विरोध केलाय. आम्ही अमरावती जागेसाठी आमचा उमेदवार देणार आहे, आम्ही राणा यांचा प्रचार करणार नाही असे बच्चू कडू यांनी जाहीर केलंय. लोकसभेच्या निवडणुकीत शिरूर लोकसभेच्या उमेदवारांची मोठी चर्चा झाली आहे. शिरूरमध्ये अमोल कोल्हे विरुद्ध आढळराव पाटील अशी लढत बघायला मिळणार आहे. ही लढत अजित पवारांच्या प्रतिष्ठेची असणार आहे. याच दरम्यान अमोल कोल्हे आणि शिवाजी आढळरावांची शिवनेरी गडावर भेट घडली. आढळराव समोर येताच कोल्हे यांनी हस्तांदोलन केलं आणि आढळरावांच्या पाया पडले आणि आशीर्वादही घेतला. दोघांनीही शिरूर लोकसभेसाठी एकमेकांना शुभेच्छाही दिल्याचं पाहायला मिळालंय. दोघांसोबत त्यांचे कार्यकर्ते देखील होते. महायुतीच्या जागा वाटपात नाशिक लोकसभा मतदारसंघ कळीचा मुद्दा ठरत आहे. उमेदवारांच्या घोषणेला जेवढा विलंब होतोय तेवढाच उमेदवारीवरून तिढा आणि स्पर्धकही वाढताय. या स्पर्धेत छगन भुजबळ यांची एंट्री झाल्याने उमेदवारांचे सस्पेन्स आणि घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांमधील अस्वस्थता देखील वाढल्याचं चित्र आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पात्र News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.